एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पाच मिनिट अगोदरच ऍक्सिडेंट झाला, तुम्ही पण पाहिला, बरोबर आहे.
सर्वांना अशी अपेक्षा वाटत आहे मी मी पण लोकांनी नाही का आता असा विचार केला आहे की जे आपल्या कामात आले होते अगोदर.
या सर्व उमेदवारांना घड्याळ चिन्ह. नमस्कार, मी अंकिता, लोकहिता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, आता निवडणुकाची धूम आहे सगळीकडे, आपल्याला माहिती आहे. तर आज आपण प्रभाग क्रमांक एक रहाटगाव शे शेगाव येथे आलेलो आहोत जनतासोबत बोलायला. तर बघूया जनताचा कॉल काय आहे. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी मुकुंद डोमाजी फुले.
अ, कोणाची लहर आहे या प्रभागात?
या प्रभागात राष्ट्रवादीची लहर आहे.
राष्ट्रवादीची.
राष्ट्रवादी अजितदादा पवारची लहर आहे या वार्डात, कारण त्यांचे विकास कामं भरपूर आहे. त्यांनी जागोजागी रस्ते, नाले आणि विकासाला लोक मतदान करतील आणि अजितदादा पवाराचे राष्ट्रवादी लोक निवडून आणणार आहेत. याच्यात काही शंका कुशंका व्यक्त करण्याची गरज नाही.
पूर्ण पॅनल येणार का?
पूर्ण पॅनल येणार.
अच्छा,
हा हा कारण त्यांचे कामं आहे ना, विकास आहे. आ- या या त्यांनी रस्ते, नाले, फुलबाताई खोडके आमदार असल्यामुळे त्यांनी नाल्या, रस्त्या सर्व केले इथे या ठिकाणी.
काय कामं केलं त्यांनी?
आणि जे विधान परिषदेमध्ये आमदार आलेले आहे संजय भाऊ खडके, त्यांच्या नेतृत्वात पण कामं झाली. आताही पण आचारसंहितेमध्ये कामं चालू आहेत. त्याच्यामुळं खोडकेचं पॅनल पूर्ण येणार, याच्यात काही शंका.
म्हणजे बहुमताने खोडके.
बहुमतानं खोडके येणार आहे, खोडकेचं पॅनल येणार आहे.
ठीक आहे. नमस्कार, आपलं नाव?
मी राजू चक्रे.
आपल्याला काय वाटते, कोण येणार?
सध्या आता सर्व आपापल्या ताकदनं प्रचार करत आहे. सर्वांना अशी अपेक्षा वाटत आहे मी मी पण लोकांनी नाही का आता असा विचार केला आहे की जे आपल्या कामात आले होते अगोदर, जे संपर्कात होते, लोकांच्या सुखादुखात सामील होत होते, काही कोरोना काळात सुद्धा काही लोकांनी खूप मदत केलेली आहे, अं, म्हणजे लोकांची, तर असा विचार करून सर्व लोक मतदान करणार. आणि राहिलं मग विकास कामं, तर विकास कामं जे झालेले आहेत, रस्ते बनलेले आहे, ओपन पेजचे जे कंपाऊंड बनवलेले आहे, कुठे कुठे नाही का नाल्याचे कामं झालेले आहे, तर लोकांना असं वाटतं की याच्यानंतरही ते विकास झाला पाहिजे म्हणून त्या हिशोबानं ते अं, ह्या वेळेस मतदान करतील अशी सर्व लोकांनी नाही का आतून समजा निर्धारच केलेला आहे तो.
तुम्हाला काय वाटते की म्हणजे ठीक आहे, तुमचं रस्ते वगैरे ते तुम्ही म्हणत आहे की ते झालेले आहे, रस्ते, नाली, लाईट हे आहे, ओपन गार्डन मध्ये ते ब- हे पण लावलेले आहेत, परंतु आता फक्त एवढंच नाही ना, विकास म्हणजे अ, उद्यान झाले, लायब्ररी झाले, अजून खूप गोष्टी झाले. तर आता तुमची तुमच्या उमेदवारांकडून काय अपेक्षा आहे की आता काय पुढचं झालं पाहिजे?
आता बा ह्या भरपूर अशा ग- काही अ, गोष्टी डेव्हलपमेंटवाल्या एरिया आहे, कारण की इथे लेआउट पडलेले आहेत, तर बाहेर नाही का काही ठिकाणी रस्ते नाही आहेत, काही लोकांना नाही का चिखलाचं साम्राज्य ते पा- पावसामध्ये. आणि सर्वात मोठी इथची समस्या म्हणजे कचऱ्याची, कचऱ्याचा विल्हेवाट नाही होत या भागात. तर ते मधात काहीतरी ठेकेदाराचा काहीतरी ब- भाग होता, पण लोकांना एक स्वच्छ सुंदर आणि दिवे पथदिवे हीच अपेक्षा असते. दुसरं काही मोठी आम्हाला एअरपोर्ट नाही पाहिजे किंवा आम्हाला काही हेलिपॅड नाही पाहिजे किंवा मोठी युनिव्हर्सिटी नाही पाहिजे.
पण अं, नाही नाही.
आमच्या परिसरातल्या मूलभूत गरजा त्या लोकांच्या त्याच चांगल्या झाल्या पाहिजे हेच. अं,
घंटा गाडी किती दिवसातून येते?
घंटा गाडी तर मधात पंधरा दिवस एक महिना आलीच नाही. या दोन तीन महिन्यात घंटा गाडीचं सहकार्य आम्हाला भेटलं नाही. म्हणून काय झालं, लोकांनी प्लास्टिकमध्ये कचरा करून नाही का आपल्या आपल्या बाजूला असे उखंडे निर्माण झालेले आहेत, जागा नव्हती, फेकायला फेकून देत होते. पण आता ठेके ठेका गेलेला आहे बहुतेक, तर अं, दोन दिवसातून, पण एवढं काही विशेष नाही, त्याच्यावर लक्ष देणं जरुरी आहे. तर नगरसेवक जे निवडून येतील तर त्यांनी या गोष्टीवर अं, प्राधान्य दिलं पाहिजे या गोष्टीसाठी.
नमस्कार, तुमचं नाव काय?
संजय पवार.
आपलं मत इथंच पडते?
हो, इथंच पडते शेगावला.
अं, मागच्या वे- वेळेस भाजपचे उमेदवार होते येथे, म्हणजे भाजपची पूर्ण लहर होती. पण आता आम्ही काही लोकांशी बोललो तर ते म्हणत आहे की एनसीपी नी काम केले आहे तर एनसीपी येणार. तर तुम्हाला काय वाटते, म्हणजे काय समीकरण आहे?
सध्या तर सगळं कसं आहे, इतक्या लवकर हे सांगता नाही येत. तेरा आणि चौदा तारखेला आता सगळ्याच हे चालू आहे, आपलं ॲडव्हर्टाईज चालू आहे, सगळेजण एकामेकाच्या घरी चाललेले आहे, सगळेजण आपल्या आपल्यासाठी प्रयत्न करत आहे. पण कसं आहे, आखरी तेरा आणि चौदा तारखेला ज्याचं माहीत पडल आणि जो व्यक्ती काम करते, जो व्यक्ती सतत लोकांच्या संपर्कात असते, त्या व्यक्तीला जास्त महत्त्व देतात. याच्यात पक्षाचा काही नाही आलेला आहे, पक्षाचा काही विषय नसते.
म्हणजे कॅन्डिडेट बघून निवडणूक होणार.
जो काम करल, जो लोकांसाठी धावत जाईल आणि त्याच्यासाठी हे सर्व आहे, तोच व्यक्ती करू शकते. आणि याच्यात पक्षाचा फार मोठा वाटा नसते, जास्त वाटा जो व्यक्ती काम करते त्याच्यावरच असते, अवलंबून आहे.
मागच्या वेळेस अं, म्हणजे आता भाजपचे उमेदवार होते सुनील अं, जे देशमुख होते, त्यांनी आता पक्षप्रवेश केला. तर आता इकडे म्हणजे तुम्हाला काय वाटते, काय समीकरण असणार आहे पक्षप्रवेश झाल्यानंतर?
नाही, समीकरण आता सांगताच येणार नाही. टक्कर जोराचीच आहे. प्रत्येक
कोणाकोणाची जोरात टक्कर आहे?
आहे एन सी पी मधून आणि बी जे पी मधून, तर बऱ्यापैकी त्यांची लढत होऊ शकते.
म्हणजे डायरेक्ट एनसीपी आणि बीजेपी.
हा,
तुम्हाला काय वाटते कोण
कारण यामध्ये चांगले उमेदवार त्यांनी निवडलेले आहे आणि तसे आता सुलभाताईंच्या कामं आहे सर्व इकडे, तर अशा याच्यातून आपण त्यांचा विचार करूही शकतो.
काका, मग आता उमेदवार तुमच्या घरी येत आहे, लक्ष असू द्या हे सगळं बोलायला वगैरे, तर आता तुमची काय अपेक्षा आहे उमेदवाराकडून की तुमच्या एरियाच्या ज्या समस्या आहे, आता जसं आम्हाला माहिती पडलं की कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे, मागे काही घंटा गाडी पण नव्हती आली आणि आता इथं सिटी बसची पण पण प्रॉब्लेम आहे, तर आता तुमची काय अपेक्षा आहे आणि तुम्ही काय म्हणणार अ, उमेदवाराला, म्हणजे की कोणत्या समस्याचा निवारा झाला पाहिजे?
कसं आहे, उमेदवार जे निवडून होतात त्यांचे जे जे आपण जे त्यांना समस्या सांगतो, जसं कचरा, गाडी, स्ट्रीट लाईट वगैरे, ते त्यांना जर ते सॉल्व्ह केले तर बाकी मग तशा काही समस्या असं आहे नाही. आणि कसं पक्षापेक्षा महत्व माणसाला, जे माणसं काम करतात, काही असे आहे काही बिलकुल नो म्हणजे फोन लावायच्या आधी हजर होऊन जातात.
नाही.
आपण त्यांना सांगितलं पाहिजे हे मला हे प्रॉब्लेम, तर ते आधी तर अं, ते त्याची परफॉर्मन्स येऊन जाते त्यांची, त्याच्यामुळे काही अडचण नाही. म्हणून मला असं वाटतं की मी मला ज्यांना द्यायचं मी त्यांना ठरवलं आहे, मी ते त्यांना देईलच.
शेगाव रस्ता, शेगाव ते राटगाव जो रस्ता आहे ना, हा रस्ता आता मोठा व्हायला पाहिजे. इथं या रस्त्याने दिवसा आता पाच मिनिट अगोदरच ऍक्सिडेंट झाला, तुम्ही पण पाहिला, बरोबर आहे. हा रस्ता जास्त मोठा व्हायला पाहिजे. हा रस्ता खूप लहान झालेला आहे, याच्याकडे यांनी लक्ष द्यायला पाहिजे, जे निवडून येईल ते, बरोबर आहे. यांनी जर याच्याकडे लक्ष दिलं, लहान लहान मुलं शाळेत जातात सकाळी सकाळी, आता एका मुलाचा ऍक्सिडेंट झाला, हे हा रस्ता जे जे नगरसेवक आहे जे निवडून येईल यांनी वर जर प्रयत्न केला, हा रस्ता जर मोठा झाला तर सगळ्या सोयीस्कर होऊन जाईल. आता तुम्ही दोघांनी पाहिलेलं आहे इथं काय झाले आहे काय नाही झालेलं आहे. हां, तरी आमचं तरी असं मत आहे का जोही व्यक्ती निवडून येईल, असं नाही का बा हाच किंवा तो येईल, जोही निवडून येईल त्याने याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
आणि इथं सिनियर सिटीजन साठी सगळ्या सुविधा व्यवस्थित आहे, म्हणजे उद्यान झालं आणि बाय बाकी गोष्टी झाली.
हाय हाय, बिलकुल बरोबर आहे तुमचा. गार्डन आहे केलेला आहे, गार्डन मध्ये बसायला जागा आहे, ते ओपन जिम आहे, एकदम व्यवस्थित आहे, त्याबद्दल काहीच विषय नाही आहे. यांनी पण दहा वर्षा अगोदर जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी खरोखर कामं केले, कामं केले नाही हा भागच नाही आहे, चांगले कामं केले. त्याच्यातनी अर्चनाताई इंगोले यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, अशातला भाग नाही. चंदूभाऊ आहे केळकर, त्यांनी सुद्धा काम केलेले आहे. जे दोन चार जण जे आहेत यांनी कामं केलेले आहे, कामं केले नाही हा भागच नाही आहे. पण जे आता महत्व कशाचं आहे, महत्व तुमच्या डोळ्यासमोरच दिसून राहिलं कशाचं आहे. हा जर रस्ता तेवढी मोठा झाला तर ट्रॅफिक जाम होणार नाही. लहान लहान मुलं सकाळी सकाळी इकडे जास्त वर्ग वाढलेला आहे, इकडे खूप मोठ्या कॉलन्या झालेल्या आहे, इथपर्यंत झालेला आहे का राटगावच्या आजूबाजूला भरपूर कॉलन्या झालेल्या आहे, त्या कॉलन्यातले मुलं याच रोडनं जातात शाळेत. जर एवढं जरी झालं, मंगल कार्यालय आहे, पुरं ट्रॅफिक जाम होते. या महानगरपालिकेने जर थोडंसं लक्ष दिलं याच्याकडे का नाही बा हा शेगाव राटगाव रोड मोठा करायला पाहिजे तर बरं होईल, एवढीच आमचं अपेक्षा आहे तुम्हाला लोकांकडून, बाकी काहीच
जे धनराज चक्रवर्ती बीजेपीचे, त्यांच्या पत्नीनं पानामधून
हा, त्यांनी
नाही. त्यांच्याविषयी आम्ही याच्यासाठी बोलू नाही शकत, याच्यातलं आम्हाला जास्त कळत नाही, जेवढं कळते तेवढंच बोलू शकतो आपण, बरोबर आहे.
धन्यवाद.
ठीक आहे.